हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हा व्हिडिओ येते गौरी आवाहनाच्या दिवशीचा. तर मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं की आमच्या सोसायटीमधल्या बऱ्याच जणांकडे गवर बसते, तर त्यांच्या गवर पण कशा आणतात ते तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा असते ना, त्यामुळे तुम्हाला हे दाखवत आहे. तर तुमच्याकडे कशी प्रथा आहे ते पण मला कमेंट करून सांगा. आणि समोरच्या सुतार आजी आहेत, तर त्यांच्या घरी अशी गवर बसतात. तर दोन गवर असतात, बघू शकता तुम्ही. फुलोरा आहे, तांब्याच्या कलशामध्ये फुलोरा ठेवलेला आहे आणि ते गवर म्हणून पुजतात ते. आणि पुढे पण असं पूजा वगैरे अशी मांडलेली आहे. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते गवर बसवण्याची, तर त्यांच्यामध्ये अशी गवर बसवतात. तर तेच सगळ्यांची पूजा वगैरे चालू आहे. हळदी कुंकू वाहून त्यांच्यामध्ये लाया असतात, ते नागपंचमीच्या त्या गौरीसाठी ठेवतात आणि मग त्या लाया पण व्हायच्या असतात गौरीला. तर बऱ्याच वेगवेगळ्या प्रथा असतात. प्रत्येक 5 मिनिटाच्या अंतरावरती बोलतात ना, गाव बदललं की त्याच्या प्रथा परंपरा सगळंच बदलतं. तर म्हणून तुम्हाला हे सगळं दाखवत आहे. वेगवेगळ्या परंपरा प्रथा बघायला मिळतात. तर सगळ्यांनी हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, गौराईंना ओवाळलेलं आहे छानपैकी. बाजूला तुळससुद्धा आहे, तुळशीला पण ओवाळलेलं आहे. आणि ताईंनी सगळ्यांना, त्रिवेणी ताई नाव आहे त्यांचं, तर त्रिवेणी ताईंनी सगळ्यांना हळदी कुंकूसुद्धा लावलेलं आहे. तर बाहेर पण हळदी कुंकू लावलं आणि घरात आतमध्ये गवर घेतल्यानंतर पण हळदी कुंकू लावलं, प्रसाद वगैरे दिलाय. असं पण जिथे बायका जमतील तिथे पण हळदी कुंकवाला मान असतोच आणि आता गवर आणण्याच्या दिवशी तर जास्तच मान असतो हळदी कुंकवाचा. तर आमच्याकडे असं गवरीच्या दुसऱ्या दिवशी पण हळदी कुंकूसाठी बायका एकमेकांच्या घरी जातात. तर ते पण खूप छान म्हणजे वाटतं. सगळ्या बायका येतात त्याच निमित्ताने घरी गौरी गणपतीच्या पाया पडायला, हळदी कुंकू घेतात, प्रसाद वगैरे घेतात, आपण त्यांच्याकडे जातो. तर हे खूप मस्त म्हणजे हा सण असतात ना, सणामागे प्रत्येक सणामागे काय ना काहीतरी कारणं असतात आणि त्यासाठी सण साजरे केले जातात. सगळ्यांनी एकमेकांशी हसत खेळत छानपैकी असं राहावं आणि आनंद घ्यावा, सगळ्या सणांचा, आयुष्याचा आनंद घ्यावा, त्यामुळेच हे सण असतात खूप छान. तर गवर अशी आतमध्ये घेतात. तर त्यांची त्रिवेणीताईंची ती मुलगी आहे छोटी, तर ती पण एक छोटी गवरच आहे. तर तिच्या हाताने गवर आतमध्ये घेतात आणि गवर आतमध्ये येताना उंबऱ्यापाशीच पायावर पाणी घातलेलं आहे आणि नजर काढली आहे गवरची, डोळ्यांना देखील पाणी लावलेलं आहे. आणि नंतर मग आता गवर आतमध्ये घेणार आहे. तर एक सोनलने घेतलेली आहे गवर आणि एक त्रिवेणीताई आणि त्यांची लेक तिने घेतलेली आहे. तर गौराईंची पावलं आधीच काढून ठेवलेली होती आणि मग अशा प्रकारे गवर आतमध्ये घेतली छानपैकी ओवाळून आणि गवर गणपतीच्या समोर ठेवल्यात दोन्ही गवर.
खूप छान असं डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. तर सगळ्यांचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला बघायला मिळत आहे. गणपतीला छान आरास केलेली असते ती बघायला मिळत आहे तुम्हाला. तर त्रिवेणीताईंनी दोन्ही गवर व्यवस्थित अशा ठेवलेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा किती सुंदर बसवलेला आहे, छान आरास केलेली आहे. ती गवर घेऊन झाल्यानंतर मग समोरच्या कापसे काकी आहेत, तर त्यांच्याकडे पण एक गवर असते. तर तीच गवर आतमध्ये घेण्यासाठी म्हणजे गौरीचं आगमन करण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि सगळ्या बायका अशा मिळून मिळून अशा सगळ्यांच्या गवर आणायला जातात वगैरे आणि खूप छान वाटतं, मस्त एकदम आनंदाचं वातावरण असतं. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. तर सोनल गवर घेऊन उभी आहे. सोनल त्यांची लेक आहे कापसे काकींची आणि बाजूलाच तुळशीचं झाड ठेवलेलं आहे, तुळस ठेवलेली आहे आणि तुळशीला आणि गवरला दोघींनाही ते हळदी कुंकू लावत आहे, ओवाळत आहेत छानपैकी. आणि आमच्या आई आमच्या घराच्या इथे उभ्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर फुलोरा सुद्धा ठेवलेला आहे तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच. तर फुलोराला भरपूर मान असतो, गौरीच असते फुलोरा म्हणजे. तर फुलोराला सुद्धा त्यांनी हळदी कुंकू लावलेला आहे, ओवाळलेला आहे छानपैकी. आणि म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांच्या पद्धती सेमच असतात, फक्त गवर वेगवेगळी असते किंवा मग एखाद दुसरी पद्धत वेगवेगळी असते. कोणाकडे 2 गवर असतात, कोणाकडे एक गवर असते, कोणाकडे गौरीचे पोरं बाळसुद्धा असतात, कोणाकडे फुलोराच्या गौरी असतात. वेगवेगळ्या प्रथा असतात, वेगवेगळ्या परंपरा असतात. तर सगळेजण आता मग ओळीने हळदी कुंकू लावत आहेत आणि ओवाळून घेत आहेत गवरला आणि तुळशीला सुद्धा. तर छोटी गवर सुद्धा उभी आहे, बघू शकता तुम्ही बाजूला, राजनंदिनी नाव आहे तिचं. तर ती सुद्धा मस्त नऊवारी साडी नेसून छानपैकी गवरच्या बाजूला उभी आहे, छोटी गवर. तर सगळ्यांनी असं लाईनीत ओवाळून वगैरे घेतलेलं आहे आणि 5 बायका, 7 बायका, 9 बायका किंवा जेवढ्या बायका जमतील तेवढ्या सगळ्या ओवाळून घेतात. तर माहेरवाशीण गौरी 1.5 दिवसाकरिता आपल्या घरामध्ये येत असते आणि 1.5 दिवसामध्येच तिचं आदरातिथ्य कसं करायचं आपण किंवा काय काय तिला खाऊ घालायचं, काय काय नाही खाऊ घालायचं असं असतं. आणि 1.5 दिवसांचीच पाहुणी असते गवर, गणपती बाप्पांना घेऊन जाण्यासाठी आलेली असते. तर काहींचे गणपती गवरसोबत जातात, काहींचे अनंत चतुर्दशीला जातात, काहींचे 1.5 दिवसांचे सुद्धा असतात. तर 1.5 दिवसांचा गणपती तर असा आल्यासारखा वाटत पण नाही, आला आणि लगेच दुसऱ्या दिवशी गेला तर किती दुःख होत असेल त्यांना, 1.5 दिवसाचा गणपती त्यांच्याकडे असेल त्यांना. तर ह्या वेळेस 7 दिवस गणपती आहेत, गौरी गणपती ज्यांच्याकडे आहेत तर ते 7 दिवस आहेत. तर खरंच खूप मस्त वाटते, 2 दिवस एक्स्ट्रा बोनस मिळाला आहे, गणपती बाप्पा तेवढेच 2 दिवस आपल्याकडे राहणार आहेत. तर वरच्या तिसऱ्या माळ्यावरच्या दोन्ही काकीसुद्धा आलेल्या आहेत, त्यांची पण आवराआवर चालू होती त्यांच्या त्यांच्या घरी, त्यामुळे ते लेट आलेले आहेत. तर त्यांनी पण ओवाळलं वगैरे आणि मग आता गवर आतमध्ये घेत आहोत. तर आली आली गवर कशापायी आली, धनधान्यापायी आली, राजलक्ष्मीपायी आली, सोन्याच्या पावलांनी आली, मोती पवळ्यांपायी आली असं बोलत बोलत आतमध्ये फुलोरा आणि गवरसुद्धा आतमध्ये प्रवेश करते छानपैकी. आणि पायांचे ठसे काढायचे असतात, तर बाजूच्या देशमुख वहिनी आहेत तर त्या पायांचे ठसे उठवत आहेत कुंकवाने. तर त्याचा मान असतो कुंकवाचा आजच्या दिवशी, त्यामुळे ते उठवायचंच असतं. तर 5 पावलं उठवली आणि देव जिथे बसतो तिथे उठवलं तरी पण बस होतं. तर ताट वाजवत आहेत आई बघा. <laughs> तर मस्तपैकी छान असं गवर आगमन झालेलं आहे छानपैकी. आता अजून 1-2 घरी जायचं आहे गवर आगमन करायला, ते पण तुम्हाला दाखवते. आणि काकींनी पण खूप छान सजवलं होतं सगळं, आरास वगैरे खूप छान केली होती. तर तिथून आम्ही आलो फर्स्ट फ्लोअरवरती. कदम वहिनी आहेत ह्या, तर ह्यांच्याकडे पण 2 गवर असतात आणि गणपतीसुद्धा असतो. तर वहिनीच म्हणजे गवर घेऊन उभे आहेत, त्यांना सगळेजण हळदी कुंकू लावत आहे, गवरला सगळे हळदी कुंकू लावत आहेत, बघू शकता तुम्ही. तर ह्यांनी पण खूप सुंदर अशी आरास केली होती आणि गवरला पण खूप छान साडी वगैरे नेसवली होती. तर दाखवते तुम्हाला मी. हळदी कुंकू लावून आणि थोडंसं तोंडामध्ये साखर टाकायची असते, काही गोड पदार्थ असेल तो टाकायचा असतो. तर आईसुद्धा आमच्या इथे ओवाळून घेत आहेत, बघू शकता तुम्ही गौरीला आणि वहिनींना पण. तर गौरीची घराबाहेर दृष्ट काढली जाते आणि नंतर मग तिला आतमध्ये घेतलं जातं. तर गौरीची दृष्ट काढतात कापसे काकी आणि मग गौराईला आतमध्ये घेतात. तर ह्यांची पण सेम अशी म्हणजे पद्धत होती. तर देशमुख वहिनी आहेत त्या पायाचे ठसे उठवत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि पाठून गवर येत आहे. आली आली गवर कशापायी आली, धनधान्यापायी आली, आरोग्यासाठी आली, मोतीपावळांसाठी आली, पोराबाळांसाठी आली, गुराढोरांसाठी आली, असं बोलत बोलत गौरीचं छान आगमन झालेलं आहे मस्तपैकी. आणि बघू शकता की ती गौराई सुंदर अशा मस्त साडी नेसवून ठेवलेल्या आहेत आणि पाठी गणपती बसलेला आहे छान. आणि पाठी ज्योतिबाचा पण फोटो आहे खूप सुंदर असा. तर छान डेकोरेशन केलं होतं, छान आरास केली होती, खूप सुंदर सजवलं होतं. तर सगळेजणच खूप छान छान सजवतात गणपतीमध्ये. गणपती बाप्पासाठी गवरसाठी काय करू आणि काय नाही असं होत असतं सगळ्यांचंच. आणि त्या 5 दिवसांमध्ये आपण आपला आनंद असतो तो एकदम शिगेला पोचलेला असतो. गणपती बाप्पा गवर घरी आली, काय करू आणि काय नाही असं होत असतं. तर खरंच खूप सणांना खूप महत्त्व असतं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आणि खरंच खूप सुंदर असे सण असतात आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खरंच. तर वहिनी सगळ्यांना हळदी कुंकू लावत आहेत, आम्ही सुद्धा त्यांना हळदी कुंकू लावलं आणि मग प्रसाद घेतला. आणि मग वरती तिसऱ्या माळ्यावरती कदम काकी आहेत, तर त्यांच्याकडे पण गवर असते. तर त्यांची मुलगी आहे ही, तर ताई गवर घेऊन उभी होती, तर तिला सगळेजण हळदी कुंकू लावत आहे, गौरीला हळदी कुंकू लावत आहे. तर ह्यांच्याकडे एक गवर असते. तर आई पण हळदी कुंकू लावत आहेत. तर सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, ओवाळलं छानपैकी गौरीला.
तर सोसायटीमधल्या सगळ्याच बायका, काकी, वहिनी, ताई सगळ्याच खूप हौशी आहेत आणि सगळं हौशेने करतात आणि सण ह्यामुळे खूप छान साजरे होतात. तर ह्या पण काकी खूप हौशी आहेत. ताईने पण खूप छान असं सुंदर अशी सजावट केली होती, आरास केली होती. आणि गौरी पूजनचं म्हणजे ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी गौरीचं म्हणजे विडे वगैरे घेतात ना, त्या दिवशी पण त्यांनी सुंदर असं फुलांची सजावट केली होती, फुलांची रांगोळी वगैरे काढली होती. तर काकी पण खूप हौशी आहेत. तर काकी ताट आणि <laughs> चमचा घेऊन वाजवत आहेत गौरी आगमनासाठी. आणि त्यांनी नंतर मग मापटं पण ठेवलं होतं गौरीसाठी. तर ही पण एक प्रथा आहे, तांदूळ भरून मापट्यामध्ये ठेवायचे आणि गौरीच्या ताटाने ते ओलांडायचे. म्हणजे गौरी आपली असते ती लक्ष्मीच असते घरामध्ये येणारी आणि ती धनधान्य सुखसमृद्धी सगळं काही घेऊन येते घरामध्ये. तर त्या हिशोबानेच ते मापटं असं ओलांडायचं असतं. तर त्यांच्याजवळ होतं मापटं, मग त्यांनी ते ठेवलं असं कपड्यावरती अंथरून. तर सगळेजण इथे हळदी कुंकू आणि लावून घेत आहेत, ओवाळून घेत आहेत छानपैकी.
तर सगळ्यांचं
ओवाळून वगैरे झालेलं आहे, हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि आता गौराईला आतमध्ये घेणार आहोत. तर जसं की तुम्हाला सांगितलं की माप ठेवलं होतं काकींनी उंबऱ्यावरतीच, तर ते माप ओलांडून गवर आतमध्ये घेतली. तर ते गौरीच्या ताटानेच असं माप ओलांडलं आहे ताईने. आणि मग उजवा पाय टाकून छानपैकी गवर वाजत गाजत आलेले आहे. कोणी घंटी वाजवत आहे, कोणी ताट वाजवत आहे. तर गवरला घरातून पूर्ण सगळ्या घरातून फिरवलं गेलं आणि सगळं घर दाखवलं जातं आणि आली आली गवर कशा पायी असं म्हटलं जातं. तर आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवले की बऱ्याच वेगवेगळ्या प्रथा परंपरा कशा काय असतात.